नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण पाहणार आहोत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 4 महिन्यात अवकाळीचे प्रमाण कसे राहणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सध्या 30 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रात अवकाळीचे प्रमाण हे काहीच राहणार नाही. अवकाळी कशाच प्रकारचा राहणार नाही. फक्त हे अवकाळी चेन्नई, हैदराबाद, कर्नाटक या भागामध्येच राहणार आहे. परंतु पुढील 3 महिने जानेवारी तर नाहीच, पण फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या राहिलेल्या 3 महिन्यात देखील पावसाचे प्रमाण अवकाळीचे हे एकदम बिलकुल राहणार नाही. पडला तरी फक्त एकदम नॉर्मल स्वरूपाचा मार्च महिन्यात पाऊस नॉर्मल शिडकावा होण्याचा अंदाज आहे फक्त मार्च महिन्यात. परंतु या 4 महिने अवकाळीचे महाराष्ट्रात कसल्याच प्रकारचे अंदाज नाही. तर शेतकरी मित्र, पुढील 4 महिने जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यामध्ये, फेब्रुवारी, मार्च या महिन्या, एप्रिल तसे या महिन्यामध्ये अवकाळीचे प्रमाण हे खूप अल्पच राहणार आहे. कारण शेतकरी मित्र, जो अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर याच्या दोन्हीच्या टोकावर समुद्रामध्ये 120 इतका हलक्या दाब तयार झाला आहे. त्या कारणामुळं महाराष्ट्रात पुढील 4 महिने अवकाळी पावसाचे प्रमाण हे एकदम अल्पसे राहणार आहे. फक्त मार्च महिन्यातच थोडाफार पावसाचा शिडकावा पडू शकतो, नसता पुढील 4 महिने महाराष्ट्रात कसल्याच प्रकारचे अवकाळी पाऊस राहणार नाही. परंतु शेतकरी मित्र, एप्रिल महिन्यात काही एप्रिल महिन्या मे महिन्यात, सॉरी मे महिन्यात सध्या तरी मे महिन्यात देखील 110 ते 120 असा हलका दाब तयार राहण्याचा अंदाज दाखवत आहे हे मॉडेल. तर शेतकरी मित्रांनो, हा जो चक्राकार दाब आहे हा पुढील 4 महिन्याचा हवामान अंदाज माझ्या माहितीने या एशिया मॉडेलच्या म्हणण्यानुसार 4 महिने देखील पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे, एकदम राहणारच नाही. आणि हा पुढील 4 महिने उन्हाचा प्रभाव म्हणजे उन्हाळ्यातील उन्हाळा हा कडक जाणवण्याचा अंदाज आहे. आणि मे आणि जून महिन्यात नॉर्मल पावसाचा शिडकाव होऊ शकतो मे आणि जून महिन्यामध्ये. हा येणाऱ्या काही तास पुढील काही दिवसांमध्ये म्हणजे जवळजवळ तसे पाहायला असता मार्च एप्रिल महिन्यामध्ये हा किती याच्यामध्ये प्रभाव होणार आहे, मे महिन्यात पाऊस पडणार, मे आणि जून महिन्यात किती पाऊस पडणार आहे मे आणि मे महिन्यामध्ये हे आपणास समजायला. पण सध्या तरी शेतकरी मित्र पुढील 4 महिने अवकाळीचे प्रमाण कसलेच नाही, कारण आपण हे मॉडेलमध्ये पाहू शकता. आणि हे जो चक्राकार दाब आहे हा 120 हेलिकॉप्टर इतका आहे आणि त्याच्या पुढील मेच्या नंतर मे आणि जूनमध्ये हे परत 2 चक्राकार दाब तयार झाले आहेत आणि याचा प्रभाव हा येणाऱ्या 2025 मध्ये पाऊसकाळाचे प्रमाण दाखवत आहे. का तर येणाऱ्या 2025 मध्ये पाऊसकाळ हा सर्वसाधारण राहण्याचा अंदाज आहे. फक्त काही महिन्यातच पाऊसकाळ हा म्हणजे ऑगस्ट आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार असे पावसाचे वातावरण 2 महिन्यात फक्त ऑगस्ट आणि ऑक्टोबर या महिन्यात जोरदार असे पावसाचे वातावरण दाखवत आहे. तसेच शेतकरी मित्र आपण पाहिले असता पुढील 4 महिने सध्या तरी पुढील 4 महिने अवकाळीचे प्रमाण एकदम खूप अल्पसे राहणार, नसल्यातच जमा राहणार आहे. फक्त मार्च महिन्याच्या 15-16 म्हणजे मार्च महिन्यामध्येच नॉर्मल पावसाचा शिडकाव फक्त येऊ शकतो, नसता पुढील 4 महिने जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 4 महिने अवकाळीचे प्रमाण एकदम खूप नसल्यातच जमा आहे. असेच ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.